येथे महाशिवरात्रीनिमित्त कुस्त्यांचा जंगी थरार माजी आमदार अविनाश घाटे यांच्या उपस्थितीत मचमे रंगले. मुखेड तालुक्यातील जाहूर येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर जाहूर येथील सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरात मंगळवारी दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी भव्य कुस्त्यांच्या हंगाव्याचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी 3 वाजता सुरू झालेल्या या जंगी कुस्त्यांमध्ये महाराष्ट्रभरातील नामांकित पैलवानांनी आपला इंगा दाखवला. यावेळी माजी आमदार अविनाशजी घाटे यांच्या हस्ते 11,000 रुपये इनामाची मानाची कुस्ती लावण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रणजितजी घाटे, गोविंदराव पाटील, रमाकांत पाटील हिवराळ, कृष्णा पाटील, ज्ञानेश्वर गोंडगोपले, देविदास पाटील बोडके, मारुती पाटील वडजे उंद्रीकर, परमेश्वर पाटील बोडके, छत्रू पाटील बोडके यांची उपस्थिती होती. तसेच प्रशासनाच्या वतीने मुखेड पोलीस स्टेशनचे केंद्रीय साहेब व निरीक्षक, जाहूरचे पोलीस पाटील, सरपंच आणि ग्रामीण बँक जाहूरचे अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. या कुस्ती स्पर्धेसाठी संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि पुणे यांसारख्या विविध जिल्ह्यांतून नामवंत पैलवान दाखल झाले होते. पंचक्रोशीतील कुस्तीप्रेमींनी या मैदानासाठी मोठी गर्दी केली होती. चुरशीच्या झालेल्या या लढतींनी उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. सिद्धेश्वर महादेव मंदिर परिसरात हर हर महादेवच्या जयघोषात कुस्त्या पार पडल्या. स्थानिक गावकरी आणि संयोजकांनी कुस्ती शौकीनांसाठी उत्तम व्यवस्था केली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जाहूर ग्रामस्थ आणि सिद्धेश्वर मंदिर समितीच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
केसरमध्ये आहे? तिकडे सांग सर, तिथे समोर सर आहे ते गटातलं नाव सांग. समोर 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 ते सर आहे. प्रमुख पाहुणे कुस्ती लावण्यासाठी या. या पैलवान, अनेकाचे आव्हान त्या पोरांना संपुष्टात आणलेले आहेत. असा एक अनुभव सिद्ध अनिल जाधव विरुद्ध धीरज वाघमारे. जरा असा ती लावून घ्या कुस्ती जरासंधची आणि जीत मानेची. तिकडे संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन जाहोरचा विजय झालेला आहे. बोला, सचिन प्रशांत जाऊर, प्रशांत जाऊर विजय झाले, प्रशांत जाऊर. फायनल अनिल जाधव आणि धीरज वाघमारे. वाघमारे, निवृत्ती बीडीओ असताचा पठ्ठा उदगीरचा.
बक्षीस 51 51, 5100.
5000 रुपये इनामाची कुस्ती चौथ्या नंबरची प्रशांत मारलेली आहे. ए जीत माने, जीत माने, कोण आहे जीत?
हो, जीत माने इकडे. तुम्हाला बाय आहे, तुम्ही कपडे घाला.
बाय आहे तुम्हाला, थांबा थोडं.
कपडे.
हा, न्यूजला हेच कुस्ती वागते बघा उद्या फायनलला जाऊ.
गोवर्धन शिंदे, गोवर्धन शिंदे आला का? गोवर्धन. अमोल नरोटे आला का? अमोल नरोटे.
हा, आपण तयार नाही त्या.
ए, मध्ये हिना का?
अरे, हा, मस्त, आपलं.
उदगीरचा विष्णू कोडगे लाल लांगेचा, त्या गजानन बोडके याच गावचा अशी कुस्ती चालू आहे. रुपये 11,000चं सेमी फायनल. गजानन बोडके तयार राहा, 11,000चं फायनल.
साहेब, थोडं ग्राउंड मोठं करा हो.
लहान होऊ देऊ नका प्रेक्षक.
सन्माननीय गीते साहेब, आपणास विनंती आहे, ग्राउंड छोटा झालेला आहे, कृपया ग्राउंडची रुंदी वाढवा. अजून एक चार पाच कुस्त्या आहेत.